नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे carrier point या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर फॉरेन्सिक लॅब भरती 2024ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तसेच फॉर्म भरण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तर याचे जे संपूर्ण डिटेल्स आहेत, पात्रता, अभ्यासक्रम, paper pattern तसेच कागदपत्रे यादी याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला फॉरेन्सिक लॅब भरतीची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. तर बघा, याचा हा GR आता आपण बघणार आहोत. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तर बघा, ही ॲड आहे. तर याची कोणती कोणती पदं आहेत ती आता आपण जाणून घेऊया. पहिलं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क म्हणजेच सायंटिफिक असिस्टंट हे पद आहे. तर त्याच्या एकूण अशा 54 जागा आहेत. नंतरचं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क, त्याची देखील ही जागा आहे. बघा, असे एकूण तुम्हाला 7 पदांसाठी ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला फॉर्म जो असणार आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्याचीही त्यांनी लिंक देखील दिलेली आहे. तर बघा, त्याची पात्रता काय आहे ती आपण जाणून घेऊया. पहिलं पद काय आहे? वैज्ञानिक सहाय्यक म्हणजे सायंटिफिक असिस्टंट हे पद आहे. तर त्याची पात्रता बघा, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ही वैज्ञानिक सहाय्यकची पात्रता आहे. नंतर आहे बघा, वैज्ञानिक सहाय्यक हे पद आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे? संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क हे त्याचं पद आहे. त्याची पात्रता आहे विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि कोणती पद असणं गरजेचं आहे बघा, post graduation diploma in digital and cyber forensic and related law. तुम्ही हे देखील जर तुम्ही ही तुमची पात्रता असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर बघा, आपल्याकडे फॉरेन्सिक लॅबची ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे, तेही तांत्रिक विषयासह. सर्व जे 7 पदं आहेत, सातही पदांसाठी आपण बॅच सुरू केलेली आहे. लवकरात लवकर बॅचेस जॉईन करा. 8329588625 हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावरती संपर्क करून तुम्ही मला अधिक माहिती मिळवू शकता.
बघा, नंतर आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट हे पद आहे आणि त्याची पात्रता काय असणार आहे तर विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालेयात प्रमाणपत्र हे त्याची पात्रता असणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा. तुम्हाला HSC म्हणजे 12वीमध्ये तुमचं सायन्स असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 12वीवरती हे पद आहे आणि त्याची सॅलरी देखील चांगली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरू शकता. नंतर आहे बघा सिनियर क्लर्क, त्याची देखील पात्रता विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शाळेत प्रमाणपत्र असणे हे गरजेचं आहे, म्हणजे 12वी पास असणं सायन्समधून गरजेचं आहे. नंतर बघा, तर बघा आपण सर्वात आधी बघणार आहोत वैज्ञानिक सहाय्यकचा अभ्यासक्रम काय असणार आहे. तर त्याचा अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे त्याचे सब्जेक्ट असणार आहेत आणि बौद्धिक चाचणी हे देखील त्याचा सब्जेक्ट असतील. नंतर विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र व न्यायसहाय्यक विज्ञान संबंधित पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येणार आहेत. आणि प्रश्नपत्रिकेचा दर्जा काय आहे बघा, तर भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जेच्या समान राहील. तर बघा तुमचा पेपर जो असणार आहे तो किती मार्काचा होणार आहे आणि कालावधी किती असणार आहे. तर गुण तुम्हाला एकूण प्रश्न 100 असतील आणि 200 गुणांचा पेपर असेल आणि याच्यासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा कालावधी देण्यात येणार आहे. नंतर आहे वैज्ञानिक सहाय्यक, तर याच्यामध्ये हे same structure, same subject, Marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, नंतर विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र, संगणकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स माहिती तंत्रज्ञान हे संपूर्ण असणार आहेत आणि याचा दर्जा देखील पदवी असणार आहे आणि कालावधी यासाठी देखील तुम्हाला 90 मिनिटे असतील आणि 200 मार्काचा पेपर असणार आहे आणि 100 प्रश्न असणार आहेत. नंतरचं जे पद आहे ते देखील आता आपण बघणार आहोत, तर ते आहे वैज्ञानिक सहाय्यक, त्याचे देखील सेम सब्जेक्ट असणार आहेत तुम्हाला आणि याचा देखील 90 मिनिटाचा कालावधी तुम्हाला असणार आहे. आता बघूया आपण वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, याच्यासाठी तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट्स आहेत. तर बघा याच्यासाठी तुम्हाला सब्जेक्ट्स आहेत, एक आहे मराठी, नंतर आहे इंग्रजी, नंतर आहे सामान्य ज्ञान हे तुम्हाला त्याच्यामध्ये असणार आहे. नंतर आहे बौद्धिक चाचणी, नंतर विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक व शालेय परीक्षेत उत्तीर्ण पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येणार आहेत. याचा देखील पॅटर्न तुम्हाला सेम स्ट्रक्चर असणार आहे.
तर बघा, फॉरेन्सिक भरतीसाठी आपल्या ऑनलाईन बॅचेस सुरू झालेले आहे. कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यासाठी तुम्ही ॲडमिशन करून घ्या. बॅचेस चालू झालेल्या आहेत. अधिक माहितीसाठी मला 8329588625 हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावरती तुम्ही मला संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करून अधिक माहिती मिळवू शकता. नेक्स्ट व्हिडिओ जो असणार आहे आपण प्रत्येक जे पद आहे त्याच्यानुसार आपण घेऊया. त्याच्यामध्ये त्याचा अभ्यासक्रम, पात्रता सर्व माहिती आपण एकाच याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनेलला सबस्क्राईब करा. कागदपत्रे यादी जाता जाता बघूया. बघा, अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, नंतर तुम्ही सामाजिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, हे जे सर्व आहे तुमचे ग्रॅज्युएशनपर्यंतचे डॉक्युमेंट असतील तर ते देखील तुम्हाला द्यावे लागतील. तसेच आपण याचा सेपरेट व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. अधिक माहितीसाठी बॅचेसच्या मला 8329588625 या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.